आता प्लॅस्टिक आहे, विज्ञानानं मी मगाशी जे सांगत होतो तसंच प्लॅस्टिकचा शोध लागला, दुसऱ्या महायुद्धात त्याचा वापर वाढला, पण त्या प्लॅस्टिकचं विघटनच हजार वर्ष होत नाही. आपण खेडोपाडी बघतो, तुम्ही जर बारकाईनं बघितलं तर ढिगाऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये ते प्लॅस्टिकच्या पिशव्या तशाच टाकून दिलेल्या असतात. एक दिवस समजा तो थर असा त्याच्यावर जमिनीवर सगळा प्लॅस्टिकचा झाला तर वरून येणारं पाणी कुठं जाईल आणि खालून तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर कसं काढताल? पुढच्या पिढ्या पितृपक्ष करणारच नाहीत, मी तुम्हाला आता सांगतो. ते म्हणतील काय करून ठेवलं यांनी आपल्यासाठी, द्या फोटो फेकून, काय करायचं ते द्या. इतकी ती पिढी आपल्या वागण्यामुळे हवालदिल होत जाईल याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. मला मान्य आहे हे आपल्या अंगावर अकस्मात कोसळले. अजून तीस वर्षापूर्वी ह्यातल्या कुठल्याच गोष्टी नव्हत्या. आपण जर बारकाईनं बघितलं तीस पस्तीस वर्षापूर्वी तुमच्याकडे मोबाईल नव्हते, काही नव्हते, काही नव्हते, तरी आपण जगत होतोच ना. काय बिन जगायचं तसंच होतं काय? आपल्याकडे आनंद नव्हता काय तेव्हा? होता, तेव्हाही होता. तर आता हे मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, हे सगळे मुद्दे सांगितले. आता या मुद्द्यांच्या पलीकडे सगळ्यांना काय करावं लागेल? सरपंच म्हणून सगळ्यात पहिलं आपल्या गावची जल, जमीन आणि जंगल याचं प्राणपणाने जतन करा. कारण तुमचं अर्धा आयुष्य गेलेले आणि तुम्ही सरपंच झालेले आहेत. याच्या पुढचं आयुष्य कसं काढायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. जल, जमीन आणि जंगल. गावामध्ये देशी वृक्ष लागवड कंपल्सरी करायची, जिथं जागा मिळेल तिथे. माझे काही सरपंच मित्र पण आहेत, आमचं रामेश्वर आहे. रामेश्वर किती झाडं लावले गावात? किती? तेवीसशे. मी एका गावात इथं शूटिंग करत होतो गोगलगावला. गोगलगावचे माजी सरपंच आमचे आहेत का योगेश मस्के, योगेश भाऊ, शूटिंग करत होतो. आम्ही ठरवलं शूटिंग मध्येच आपण गाव बदलू. तिथं आम्ही पंधरा हजार झाडं लावले दहा वर्षापूर्वी. आता सगळ्यांनी गोगलगावला जाऊन पाहते झाडं कसे झाले ते. काय होतं, झाडाला तुम्ही तीन वर्ष सांभाळायचे, त्याच्या पुढं झाड तुम्हाला सांभाळणार आहे आणि ते कित्येक वर्ष सांभाळणार आहे, दोनशे वर्ष तीनशे वर्ष. झाडाचं वय सांगता येते का? कोणीतरी लावून गेलेलं असतं. कालची गोष्ट आहे त्या ते यवतमाळची पुसद तालुक्यातली खुर्शी नावाचं गाव आहे. केशव शिंदेची गोष्ट तुम्ही वाचली असेल. कोणीतरी पंजोबांनी तिथं रक्तचंदनाचं झाड लावलं, हे फक्त पुजायचंय, आपल्या आज्याने लावलंय झाड म्हणून दरवेळ. त्याची किंमत पाच कोटी आहे. त्या पंजोबांनी पाच कोटी रुपये तिसऱ्या पिढीला दिले. पाच कोटी तर अजून त्याचं व्हॅल्युएशनच चालू आहे. आपल्या आज्यांनी पंजानी लावलेल्या गोष्टी आपण सांभाळायच्या असतात, त्याचं कारण ते त्यांनी विचार केलेला असतो की आपल्या तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत का होईना हे पोचावं वैभव. निस्वार्थ भावनेने लावलेलं आहे की नाही ते पंजानी. आज पाच कोटी रुपये किंमत, आणि ते रेल्वेवाले अजून ठरवतात पाच कोटी द्यायचे का जास्त द्यायचे त्यांना ते. तर जल जमीन जंगल हे तुमचं महत्वाचं. तुमच्या गावातले पाण्याचे स्रोत काय आहेत? आम्ही दहा वर्ष काम करतोय पाण्याच्या ह्याच्यात नाम फाउंडेशन कडून. तुमच्यापैकी बऱ्याच गावांमध्ये नामचं काम चालू असेल. आधी माणूस व्हायला शिकलं पाहिजे, ही महत्वाची गरज आपल्या सगळ्यांची. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे देशी झाडं लावायचे. ते सयाजी शिंदेनी देवराई तयार केलेली आहे. देशी देशी झाडं लावायचे. ते सयाजी शिंदेनी देवराई.